Murder Case सीझन दुसरा. लेखक Jayesh Mestry, श्रीपाद जोशी. भाग दुसरा. तो त्या बंगल्यात एकटाच होता. आपल्याला इथे का आणलंय हे त्याला समजतच नव्हतं आणि आपल्यावर सतत कुणीतरी नजर ठेवू नये असं वाटत होतं त्याला. आत्ता तो जिथे उभा होता तिथेही सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले होतेच. अचानक त्याला दाराचा लॅच उघडण्याचा आवाज आला. एक व्यक्ती हळूच आत आली. त्या व्यक्तीला पाहून शांतीलाल चमकला. ए तू, नाम नहीं लेने का शांतीलाल. ए लेकिन मेरे को इधर काय को लाया? तेरे दोस्त ने बोला इधर लाने को. देख, तेरी गाड़ी है ना, उसमें जिलेटिन स्टिक्स मिला है पुलिस को. क्या? हाँ, टेंशन मत ले. तेरे पीछे पुलिस पड़ी है तो तेरे दोस्त ने एक मैसेज दिया है, तू सरेंडर हो जा, पुलिस को सरेंडर हो जा, ये इल्जाम अपने सर पे ले ले, तुझे हम थोड़े दिनों में बाहर निकाल लेंगे. ए लेकिन क्यों? ए एक कार तो तू यूज कर रहा था ना मेरी, फिर मुझे क्यों फंसा रहे हो इसमें? फंसा नहीं रहे हैं, दोस्ती का फर्ज निभाने को बोल रहे हैं. अभी तुझे आज तक इतना काम मिला, इतने कॉन्ट्रैक्ट्स मिले, इतना पैसा है आज तेरे पास, ये सिर्फ तेरी दोस्त की वजह से है, है ना? है, लेकिन टेंशन मत ले रे, आराम से सोच, रात को बता मेरे को. हाँ, और देख, अगर तू ना बोलेगा तो भी वांदा नहीं, हम तुझे घर पहुंचा देंगे. असं म्हणून ती व्यक्ती बाहेर पडली. दार लॉक केलं आणि जवळच असलेलं एक कपाट उघडलं. त्यातून एक बॉक्स काढला. त्या बॉक्सला छोटी छोटी छिद्र होती आणि आतून एक फुस असा फुतकार ऐकू आला. आतलं वेटोळे करून पडलेलं जनावर अचानक सावध झालं. ए बेटा, आराम कर, कदाचित लवकरच तुला ऍक्टिव्ह व्हावं लागेल, तोपर्यंत आराम कर. घरी पोचवायला लागेल ना त्याला कदाचित देवाच्या.
अभिमन्यू आणि पाटील जाधवला भेटायला पोलीस स्टेशनला आले तेव्हा सकाळचे बरोबर नऊ वाजले होते. मोरेनी त्या दोघांना येताना पाहिलं आणि तो गडबडला. यांच्या समोर यायला नको, पुन्हा हा सैतान आपल्याला फाडून खाईल या विचाराने तो हळूच अभिमन्यूच्या नजरेआड होऊन काढता पाय घेणार तेवढ्यात अभिचं लक्ष त्याच्याकडे गेलंच. अरे मोरे, इकडे या. <laughs> गुड मॉर्निंग साहेब. मोरेनी उगा जोरात हसून अभिमन्यू समोर येऊन सॅल्यूट ठोकला. हा ते गुड मॉर्निंग वगैरे ठीक आहे, गुड मॉर्निंग. जाधव कुठे? ते यायला पाहिजे होते साहेब, एव्हा ना म्हणले होते नऊ वाजता तुम्ही येणार म्हणून. हो, मग नऊ वाजून पाच मिनिटं झाली मोरे ऑलरेडी. हा <laughs> ते म्हणजे ते साहेब इंडियन स्टँडर्ड टाईम प्रमाणे अजून साडेआठच वाजले तिथं असं म्हणायचं मो हो ना मोरे? पाटीलनी नेहमीप्रमाणे मध्ये तोंड घातलं. मोरेनी मनातल्या मनात पाटीलला लाखो शिव्या घातल्या. घड्याळाचा काटा पुढे सरकत होता तसा अभिमन्यूचा पाराही चढत होता. तेवढ्यात जाधव धापा टाकत टाकत आला. अभिचा संतापलेला चेहरा पाहून त्याला घामच फुटला. ते साहेब, ते मी वेळेवरच निघालो होतो, पण ट्रॅफिक. फालतू कारणं नकोय जाधव. काय सिच्युएशन आहे, रेड अलर्ट आहे ऑलमोस्ट, समजतंय का तुम्हाला? अभिचा आवाज चढल्यावर अख्खं पोलीस स्टेशन काम थांबवून त्याच्याकडे पाहत होतं. सगळ्यांनी लक्षात ठेवा, यापुढे मला कुठलीही फालतू कारणं चालणार नाहीत. जोवर ही केस सॉल्व्ह होत नाही तोवर मी जी वेळ सांगीन त्या वेळेला तुम्ही जिथे सांगीन तिथे हजर असलं पाहिजे, कळतंय का? हो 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 साहेब, सॉरी साहेब, तुम्ही सांगाल त्या वेळेला काय अर्धा तास आधीच हजर राहीन साहेब, सॉरी. यादवचं काय झालं? शोध चालू आहे साहेब, लागेल पत्ता. गाडीचे डिटेल्स काढायला सांगितले होते, त्याचं काय झालं? ते अजून आले नाहीत.
Sample complete. Ready to continue?